या ठिकाणी एक ज्येष्ठ नागरिक कोल्हेवाडी गावचे आबाजी मराडे आहेत, यांच्या भावना आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. आबाजी दादा, तुम्ही या गावामध्ये राहता, खूप वर्ष झाले. पहिले या ठिकाणी 15 वर्षापूर्वी शिवाजी आढळराव पाटील हे खासदार होते, आता नव्याने अमोल कोल्हे खासदार आहेत. तुमची पसंती कोणाला राहील, अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील यांना?
आढळराव पाटील.
हा, मग अमोल कोल्हे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अमोल कोल्हे
एकदा नाही आला आपल्या इथे.
इकडे आलाच नाही का कोल्हेवाडीला? कुठलं काम बिम केलंय का त्यांनी?
नाही, नाही, कोणता संपर्क साधला नाही.
मग त्यामुळे तुमची अमोल कोल्हेवरती नाराजी आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे.
मग या ठिकाणी आढळराव पाटलांनी कामं केलेत का या गावात?
केलं नाही कळ, पण त्यांना भेट दिली आपल्या इथे काही कळ.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
लोक समक्ष ऐकून घेतल्या.
हा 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 त्यामुळे तुमची अमोल कोल्हे यांना पसंती नाही आहे. या ठिकाणी या दादांनी सत्य परिस्थिती मांडलेली आहे की अमोल कोल्हे यांनी 5 वर्षात निवडून आल्यापासून या गावाला भेट दिलेली नाही आहे, बरोबर ना?